पवित्र असते, मी तिथेच बसणार आहे. म्हटले महाराजजी असं का, तुम्ही आमच्यावर नाराज झालात का? म्हटले नाही नाही. मग इथे का बसता? नाही म्हटले तुझ्या लक्षात येणार नाही नंदरायजी महाराज, तुम्ही एक काम करा, हा तुम्हाला पोरगा झालाय म्हणे. म्हटले हो. किती दिवसाचा झालाय? म्हटले 1 वर्षाचा. म्हटले नाव काय ठेवलंय? अरे बापरे, म्हटले नावच ठेवलं नाही त्याचं. हा नाव ठेवायचं राहून गेलो म्हटले गडबडीमध्ये. हा मग म्हटले आता महाराजजी तुम्ही आलात ना, तुम्हीच पंचांगण पहा, तुम्हीच राशी भविष्य पहा आणि तुम्हीच नाव ठेवा म्हटले. हा काय त्याचं राशी नाव निघतंय ते ठेवूया. असं म्हटल्याच्या नंतर त्या ठिकाणी गर्गाचार्य म्हटले मी नामकरण विधी करतो, पण तुम्ही जर गाजा वाजा केला तर करणार नाही. म्हटले महाराजजी असं का? म्हटले तुम्ही जर लई गाजून वाजून जर नामकरण केलं तर त्याचं कारण असं आहे, कंसाला असं वाटल की गर्गाचार्य यदु वंशाचे पुरोहित महाराज आहेत, ऋषी आहेत, म्हणून त्यांच्या लक्षात येईल की हा पुत्र वसुदेवाचा आहे की काय, म्हणून तुम्हाला पुन्हा संकट वाढतील, तुमच्या विघ्न येतील, म्हणून आपण काय करू, गुपचूप गुपचूप असं नाव ठेवू. ठीक आहे म्हटले महाराजजी, काही हरकत नाही. गोशाळेमध्येच गर्गाचार्य बसून राहिले आणि नंदरायजी महाराज गेले. यशोदेला सांगितलं, हे यशोदे, अरे गर्गाचार्यजी महाराज आलेले आहेत. अहो भाग्य हमारे तुम्हारे जैसे संत पधारे. हा आपण भाग्यवान आहोत, या संतांचे चरण आपल्या घराला दाराला या ठिकाणी आपल्या गावामध्ये आलेले आहेत. आनंदाची गोष्ट आहे. एक काम कर, फटाफट लालाचं आवरेव, तुझं आवरेव आणि तू मात्र गोशाळेमध्ये.